आपण मगाशी बारा बाबळीमधनं सगळं लाईव्ह केलं होतं आणि तुमच्यापर्यंत कव्हरेज पोहोचवलं होतं. आत्ता मनोज जरांगे यांची जी पदयात्रा आहे ती आता थोड्याच वेळात अहमदनगर शहरामध्ये दाखल होणार आहे आणि गर्दी अजून कुठेही कमी झालेली नाहीये. थोड्या वेळात ते कदाचित याच्यामध्ये गाडीत सुद्धा बसतील आणि पुढे जातील. आत्ता आपण बघतोय की आता नगर शहराकडे ही सगळी गर्दी सुरू आहे आणि मनोज जरांगे आता या गर्दीमधनं चालताना आपल्याला दिसतात. काही वेळापूर्वी त्यांनी इथल्या जवळच्या एका राम मंदिरामध्ये आरती सुद्धा केलेली आहे. आज दिल्ली अयोध्येमध्ये राम मंदिराचा उद्घाटन सोहळा आहे आणि त्यांना त्यांनी आरती सुद्धा केलेली आहे राम मंदिरामध्ये. अजूनही ते चालतात, खरं तर दुपारी बारा वाजेपर्यंत <clears throat> ते चालण्याचा निर्णय घेतात आणि त्यानंतर ते जो दुपारचा तिथे विसावा आहे तो सुप्यामध्ये आहे आणि अजून इथूनही तो तीस ते चाळीस किलोमीटर लांब आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी रांजणगावमध्ये मनोज जरांगे पाटील मुक्कामी असणार आहेत. आत्ता नगर शहरामध्ये पुढच्या काही वेळातच ते दाखल होतील आणि आपण त्यांना खरं तर विचारूयात, त्यांनी आज आरती केलेली आहे राम मंदिरामध्ये. जरांगे पाटील साहेब, तुम्ही आज राम मंदिरामध्ये आरती केलेली आहे, कसा उत्साह आहे?
आज भगवान अ, श्रीरामाची पूजा अर्चा अ, विधिवत सगळे केली, कारण आज भारतवासियांचा आनंदाचा दिवस आहे आमचा. भगवान श्रीराम अयोध्येत विराजमान झाले आणि या आनंद क्षणात आम्ही सुद्धा आज आनंद साजरा करतो.
तुम्ही काही मागितलं का आज आरक्षणाबद्दल? काही मागितलं रामाकडे, काही प्रभू रामाकडे काही मागितलं?
नाही नाही नाही, कारण खूप वर्षाच्या प्रतीक्षेनंतर अ, आज भगवान श्रीराम अयोध्येमध्ये विराजमान झाले, त्यामुळं आज काय साकडं काय नाही, आज फक्त आनंद आणि आनंदाचाच दिवस भारतवासियांसाठी आणि तो आम्ही साजरा करतो.
आता थोड्या वेळातच तुम्ही नगर शहरामध्ये सुद्धा प्रवेश करणार आहात, गर्दी वाढत चाललेली आहे अजून, काय सांगाल, किती किती वाजेपर्यंत चालणार आहात, नगर शहरात प्रवेश करणार आहात? दुतर्फा गर्दी बघतोय आम्ही.
थोडा वेळ थोडा वेळ थोडा वेळ चालणार आणि सगळे गाडीत बसणार.
अजून थोड्या वेळ मनोज जरांगे पाटील चालणार आहेत आणि पुढच्या काही मिनिटातच ते नगर शहरामध्ये दाखल होतील. गर्दी आहे अजून वाढत चाललेली आहे, जसं जसं शहर आता जवळ येत आहे तशी गर्दी सुद्धा वाढते आहे आणि लोक सुद्धा दुतर्फा त्यांना भेटण्यासाठी येत आहेत. महिलांची सुद्धा संख्या जास्त आहे. कडं जे केले महिलांनी सकाळपासून, जसं या पदयात्रेचा एक नियम राहिलेला आहे की महिलांचं कडं हे मनोज जरांगेंच्या बाजूने असतं आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा मागे असतो आणि त्या पद्धतीने ही जी पदयात्रा आहे ती सुरू असते. पुढच्या काही मिनिटातच नगर शहरामध्ये ही पदयात्रा दाखल होईल आणि पुढे मग सुप्याला दुपारचा थांबा असणार आहे आणि त्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये ही सगळी पदयात्राचा प्रवेश होईल. रांजणगाव पुण्यामधलं, तिथे आज रात्रीचा मुक्काम असणार आहे. गर्दी वाढत जातीये, लोक जोडले जातात, तरुणांची संख्या सुद्धा आता हळूहळू वाढायला सुरुवात झालेली आहे.
वरती तुम्ही जर फ्लायओव्हर बघत असाल तर फ्लायओव्हरवर गर्दी आपण बघतोय. लोक इथं मनोज जरांगे पाटलांसोबत चालताच आहे. दुसरीकडे नगर मध्ये जिथे प्रवेश होत आहे नगर शहरामध्ये, तिथल्या फ्लायओव्हरवर सुद्धा आता लोक थांबलेली आहेत. गर्दी आहे, लोक स्वागत करायला थांबलेले आहेत आणि मनोज जरांगेंच्या जी छबी आहे ती त्यांना कॅमेरा टिपायची आहे, त्यांचं स्वागत करायचं आहे. नगर शहरामध्ये त्यांचं स्वागत होत आहे, अहमदनगरमध्ये त्यांचं स्वागत होतं, त्यांचा प्रवेश होत आहे आणि ते स्वागत पाहण्यासाठी सुद्धा आता गर्दी हळूहळू इथे आलेली आपल्याला पाहायला मिळते.